नमस्कार, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय आहे चहा. तर तुम्हाला एक सांगतो की आजकाल जे व्यायाम करतात, मग तो व्यायाम कोणताही असो, एक तर तुम्ही जिमला जात असाल किंवा वॉकला जात असाल किंवा योगा करत असाल, तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही चहा आहे ना, चहा घेण्याचं नक्की टाळा. कारण चहामुळे आहे ना एक तर पन्नास प्रकारचे रोग होतात सर्वात महत्वाचं. आणि दुसरं असं आहे की तुम्ही ज्यावेळेस चहा घेता त्यावेळेस तुम्हाला ॲसिडिटी होते. अजून एक, ज्यावेळेस तुमचं डेली चहाचं प्रमाण जास्त वाढतं त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात महत्वाचं स्किनचे प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होतात. त्याने काय होतं, एक तर चहा पिलं तर आपण आपली भूक मरते, त्याच्यात आपलं जेवण चांगलं होत नाही, त्यामुळे पोटामध्ये जळजळ होते. त्यामुळे चहा घ्यायचं नक्की टाळा. तर तुम्हाला मी एक उपाय सांगतो जे तुम्ही नक्की घरी ट्राय करा. चहाच्या जागी ग्रीन टी घ्यायला सुरुवात करा. ज्यावेळेस तुम्ही ग्रीन टी घेणार त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये मेटाबॉलिझमचं प्रमाण चांगल्या प्रमाणे वाढणार आणि ते तुमच्या शरीरासाठी एकदम बेस्ट राहणार. तुम्हाला अजून ग्रीन टीचा एक फायदा सांगतो. ग्रीन टी ज्यावेळेस तुम्ही पिणार त्यावेळेस तुमच्या शरीरात तर मेटाबॉलिझम तर वाढणारच, पण वेट लॉससाठी खूप म्हणजे खूप चांगल्या प्रमाणात उपयुक्त म्हणजे ग्रीन टी आहे, ज्याने तुमचं वेट लॉस व्हायला सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होईल. त्यामुळं चहाच्या जागी ग्रीन टीला प्राधान्य नक्की द्या. तर तुम्हाला चहाचा अजून एक दुष्परिणाम सांगतो की ज्यावेळेस तुमचं चहाचं प्रमाण जास्त वाढणार त्यावेळेस तुमचं बीपीचंही जास्त प्रमाण वाढणार. अजून तुमचं हळूहळू तुमच्या ब्लडमध्येही प्रॉब्लेम येणार. त्यामुळं चहा घ्यायचं नक्की टाळा. कारण चहा फक्त तुम्ही तीस दिवस बंद करा आणि त्याचे रिझल्ट पहा की चहा बंद केल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये किती बदल होतात. त्यामुळे ना चहा घ्यायचं नक्की टाळा. आता तुम्हाला एक मी दुसरा उपाय सांगतो, ती म्हणजे ब्लॅक टी. ब्लॅक टी घेतल्याने तुम्ही जर रोज घेतली तर तुमचे हाडे मजबूत होणार, तुमची प्रतिकारशक्ती वाढणार, तुमचं जेवण पचन व्हायला चांगली मदत होणार आणि शरीरामध्ये जे अतिरिक्त जी चरबी आहे ते निघून जाण्यासाठी चांगला उपयोग होणार. त्यामुळे चहाच्या जागी आपण नक्की ब्लॅक टीचा ब्लॅक टीचा वापर करावा. अशा चांगल्या माहितीकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nitin motivation ninety six. जय हिंद, जय महाराष्ट्र.